नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विविध शाळांना पुस्तके भेट. रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या मार्फत गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पुस्तक हाच गुरु हा उपक्रम 10 जुलै 2025 रोजी पनवेलमधील विविध शाळांमध्ये आयोजित करण्यात आला होता. जर लहानपणापासूनच चांगली आणि उपयुक्त पुस्तके वाचण्यात आली तर व्यक्तिमत्व घडवण्यात खूप फायदा होतो. याच गोष्टीचा विचार करून गुरुवार दिनांक 10 जुलै रोजीच्या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत पुस्तक हाच गुरु या उपक्रमाअंतर्गत रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने विविध शाळांच्या वाचनालयात जाऊन विद्यार्थ्यांना, शिक्षकांना उपयुक्त असणारी काही नवीन आणि काही जुनी पुस्तके भेट दिली. यामध्ये कोकण एज्युकेशन सोसायटी पनवेल संकुलातील केशवजी विरजी KV कन्याशाळा, विठोबा खंडाप्पा VK high school, Indubai Wajekar English school तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शाळा, कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी व बेथनी स्कूल कोळखे या शाळांचा समावेश होता. सदर प्रसंगी माजी आमदार बाळाराम पाटील, शाळा समिती chairman VK high school VC Mhatre, शाळा समिती चेअरमन इंदुबाई वाजेकर इंग्लिश स्कूल, मुख्याध्यापिका सुविद्याताई वावेकर, KV कन्याशाळा, वैशाली वळवी VK high school, Manisha Kokil Indubai Wajekar English school मुख्याध्यापिका, एकात्मिक आदिवासी प्रकल्प शाळा व बेथनी स्कूल मुख्याध्यापिका यांच्यासह प्रत्येक शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी क्लबचे अध्यक्ष अनिल ठकेकर, माजी अध्यक्ष संतोष घोडिंदे, डॉक्टर संजीवनी गुणे, रोटरी योगेंद्र कुरघोडे, ऋषीबुवा सुदीप गायकवाड, योगेश महाजन, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी अध्यक्ष रतन खरोल, अनिल खांडेकर, अमित पुजारी, विकेश कानपिळे, डॉक्टर मिलिंद घरत तसेच क्लबच्या प्रथम नारी सारिका ठकेकर यांच्यासह NS Rohini Gharat, Jyoti Gadge, Vrushali Pote, doctor Sulochana Awate, Megha Tandel, Pooja Thorat, Mona Kharol, अनेट पूजा खरोल या कार्यरत होत्या. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.
Panvel आणि सभोवतालच्या परिसरामध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीचं VK high school, KV कन्या विद्यालय हे फार पूर्वीपासून, जेव्हा आम्ही लहान असल्यापासून आम्ही या संस्थेचे विद्यार्थी आहोत. या संस्थेला 100हून अधिक वर्ष झालेली आहेत आणि त्यांनी आतापर्यंतचा त्यांचा शाळेचा जो दर्जा आहे तो अजूनही उंच उंच अजूनही चाललेला आहे. कारण मी 1983मध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीचा विद्यार्थी होतो. शाळेमध्ये मी त्यावेळेला तिसरा आलो होतो आणि त्यावेळेपासून या शाळेबद्दल आणि कोकण एज्युकेशन संस्थेबद्दल विशेष आवड आणि ओढ. त्यामुळे गुरूंचं आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंचं आपण ऋण फेडू शकत नाही, पण आपल्या क्लबतर्फे आपण पुस्तक हाच गुरु ही संकल्पना समोर आणून आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जे उपयोगी असणारे पुस्तकं आपण वाटप करतोय, की ज्यामुळे या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्यासाठी नक्कीच भविष्यात उपयोग येईल आणि आपलं हिंदुस्थान राष्ट्र आहे, भारत राष्ट्र आहे, हे समर्थपणे घडण्याचं हे जे पिलर्स आहेत ते नक्की मोठे होऊन या सगळ्या पुस्तकांचा चांगला वापर करतील, उपयोग करतील आणि नक्कीच आपला राष्ट्र आणि आपला भारत देश चांगला सशक्त आणि समर्थ बनवण्यात नक्कीच ते आपला हातभार लावतील. धन्यवाद. आम्हाला प्रिन्सिपल मॅडम आणि बाकी शिक्षकगण आणि नॉन टीचिंग स्टाफ यांनी या सगळ्या बाबतीत सहकार्य केलं. हा उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे सदैव ऋणी असू आणि गुरुपौर्णिमेच्या सर्व शिक्षक वृंदांना आमच्या रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.